नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 16 सप्टेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? पहिल्या स्वदेशी लांब पल्ल्याच्या क्रूज क्षेपणास्त्र फ्लेमिंगोची चाचणी कोणी केलेली आहे, म्हणजेच कोणत्या देशाद्वारे करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी युक्रेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युक्रेन या देशाने पहिल्या स्वदेशी लांब पल्ल्याच्या क्रूज क्षेपणास्त्र फ्लेमिंगोची यशस्वीपणे चाचणी केलेली आहे. जर याचं नाव विचारलं तर FP5 flamingo असं या क्षेपणास्त्राचं नाव आहे. हे एक लांब पल्ल्याचे क्रूज क्षेपणास्त्र आहे. युक्रेनियन स्टार्टअप फायर पॉइंटने त्याचे पहिले क्रूज क्षेपणास्त्र विकसित केलं आहे. 3000 किलोमीटर अंतरापर्यंतच्या लक्ष्यावरती मारा करू शकतं. तर याची वेग आहे 900 किलोमीटर पर ताशी, बरोबर, म्हणजे 900 किलोमीटर प्रति घंटा पर आवर एवढी त्याची वेग आहे, स्पीड आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, युक्रेनने हे तयार केलेलं आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करत चला. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? महिला आशियाई हॉकी विश्वचषक 2025चं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चीन या देशाने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जे काही महिला आशिया हॉकी विश्वचषक झालं 2025 मध्ये त्याचं विजेतेपद या ठिकाणी जिंकलेलं आहे. लक्षात घ्या, तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, 1 नंबरला आहे चीन, 2 नंबरला आहे आपला प्यारा भारत देश, 3 नंबरला आहे जपान, तर 4 नंबरला आहे दक्षिण कोरिया. सोबत सोबत हे जे काही 4 देश आहेत, कोण कोण? भारत, जपान, दक्षिण कोरिया आणि मलेशिया, हे 2026 जे काही वर्ल्ड कप आहे त्याच्याशी या ठिकाणी क्वालिफाय झालेले आहेत, त्याला या ठिकाणी पात्र झालेले आहेत. मग मला कमेंट करून सांगा 2026 जे काही या ठिकाणी वर्ल्ड कप होणार आहे ते नेमकं कुठे होणार आहे हॉकीचं, एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तोपर्यंत बाकीच्या ज्या काही झालेल्या क्रीडा स्पर्धा आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. काल थोडीशी तब्येत डाऊन होती, आवाज थोडासा वेगळा येत असेल, तुम्हाला अनुभव आला असेल, लगेच या ठिकाणी नीट करून मी या ठिकाणी रेकॉर्डिंग सुरू केली आहे. ठीक आहे, लिहून घ्या. भारताचा 89व्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर ठरला आहे रोहित कृष्ण एस. आणि लक्षात घ्या, थोडंसं वातावरण या ठिकाणी बदललेलं आहे, सर्वांनी या ठिकाणी काळजी घ्यायचं आहे, बरोबर. दुसरा पॉईंट लिहून घ्या, 2025चा UEFA super cup हा जिंकला आहे पॅरिस सेंट जर्मेनने. सायपन इंटरनॅशनल 2025 तान्या हेमंतने. क्वांटबॉक्स चेन्नई ग्रँड मास्टर 2025 व्हिन्सेंट किमर यांनी. दुरंत कप 2025 नॉर्थ ईस्ट युनायटेडने.
सॅफ अंडर 17 महिलांचं जे काही विजेतेपद जिंकलं आहे ते जिंकलं आहे भारताने. US open tennis 2025 पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराजने जिंकलं, तर महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. 2025चा पुरुष हॉकी आशिया कप भारताने जिंकला, तर महिला आशिया हॉकी विश्वचषक 2025 या ठिकाणी चीनने जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य कोणते राज्य बनलेले आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ हे राज्य या ठिकाणी देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य या ठिकाणी बनलेलं आहे. प्रश्न आहे प्रथम घटनेबद्दल, तर अशाच प्रकारच्या बाकीच्या जे काही प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या. भारतातील पहिले वैदिक theme park Ved in park, माफ करा वेद वन पार्क असं नाव आहे, जे की नोएडामध्ये आहे. पहिले सहकारी विद्यापीठ त्रिभुवन नावाचं गुजरातमध्ये. पहिली रात्रीची सफारी लखनौ उत्तर प्रदेश या ठिकाणी. पहिले डिजिटल संग्रहालय अभय प्रभावन महाराष्ट्रामध्ये. अनुसूचित जाती समुदायाचं उपवर्गीकरण करणारं देशातील पहिलं राज्य तेलंगणा. धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेली भारतातील पहिली एक्सप्रेस पंचवटी एक्सप्रेस. संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे भारतातील पहिलं राज्य केरळ. पहिल्या ऊर्जा पारेषण पार्कचे उद्घाटन तेलंगणामध्ये. पहिल्या परदेशातील अटल इनोव्हेशन सेंटरचे उद्घाटन UAE मध्ये. पहिले सिरेमिक कचरा पार्क उत्तर प्रदेशमध्ये. तर पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य या ठिकाणी बनलेलं आहे केरळ राज्य. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 99 क्रमांकाचं जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विश्वास पाटील असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विश्वास पाटील असं त्यांचं नाव आहे. हे झालं 99 क्रमांकाचं. हे जे काही पर्याय क्रमांक ए आहे डॉक्टर तारा भवाळकर हे या ठिकाणी 98 क्रमांकाचं जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं त्याच्या अध्यक्षपदी होतं. त्याच्या अगोदर पर्याय क्रमांक सी रवींद्र शोभने हे 97 क्रमांकाचे जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं त्या संमेलनाच्या अध्यक्षपदी होते. दोन्ही तिन्ही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल आणि कशाच्या? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या. मग याच्याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. कितव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे? तर 99 क्रमांकाचं. कोणत्या ठिकाणी भरणार आहे? तर शाहू स्टेडियम या ठिकाणी भरणार आहे. कुठे आहे हे? तर साताऱ्यामध्ये आहे. कधी होणार आहे? 1 जानेवारी ते 4 जानेवारी 2026 दरम्यान. मग हे 99 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे, याच्या अध्यक्षपदी कोण आहेत? विश्वास पाटील आहेत. याच्या अगोदर 98 क्रमांकाचं जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं त्याचे अध्यक्ष कोण होत्या? डॉक्टर तारा भवाळकर. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ हे जे काही संमेलन महामंडळ आहे त्याचे अध्यक्ष कोण आहेत? मिलिंद जोशी. साताऱ्यामधील हे कितवं साहित्य संमेलन आहे? चौथ्या क्रमांकाचं.
किती वर्षानंतर साताऱ्यामध्ये साहित्य संमेलन भरणार आहे? 32 वर्षानंतर. आणि याच्या अगोदरचे 3 साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये कधी कधी झाले? तर 1905, 1962 आणि 1993. या सगळ्या गोष्टी लिहून घ्यायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, AMFI म्हणजेच काय? Association of Mutual Funds in India याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संदीप सिक्का असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? संदीप सिक्का असं त्यांचं नाव आहे. Association of Mutual Funds in इंडियाचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर नवनवीन नियुक्त्यांवरती एकदा चर्चा करूया. टाटा सन्सचे संचालक नोएल एन टाटा, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग, फसायचे नवीन CEO Rajit Punani, IMFच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल, खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल TCA Kalyani, या ठिकाणी SSBचे जे काही नवीन महासंचालक बनले त्यांचं नाव संजय सिंघल, IAFच्या देखभाल प्रमुखपदी संजीव घुरतिया, खाण मंत्रालयाचे सचिवपदी पियुष गोयल, नवीन उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, 99 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनचे अध्यक्ष विश्वास पाटील आणि Association of Mutual Funds in इंडियाचे नवीन चेअरमॅन बनलेले आहेत संदीप सिक्का असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी वर्ल्ड ओझोन डे, जागतिक ओझोन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 16 सप्टेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक ओझोन दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. संयुक्त राष्ट्रसंघाने 16 सप्टेंबर 1987 मध्ये क्लोरोफ्युरो कार्बनची निर्मिती आणि वापर यावरती नियंत्रण ठेवण्याचा करार केला. त्यानिमित्ताने 16 सप्टेंबर हा दिवस आता दरवर्षी जागतिक ओझोन दिवस म्हणून आपण साजरा करतो. आणि यावर्षीची 2025ची थीम काय आहे तर लिहून घ्या, from science to global action. बरोबर. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. सुशीला कार्की, लवकरच तुम्ही या ठिकाणी ओळखून घेतलं असेल, या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यांचा शपथविधी 12 सप्टेंबर 2025ला झाला. नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायमूर्ती म्हणून त्यांनी कामकाज पाहिलं आहे. आता नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनलेल्या आहेत. त्यांची दोन पुस्तकं देखील आहेत, कारा आणि न्याय. आणि न्याय काय आहे? त्यांचं आत्मचरित्र आहे. याच्यावरती हमखास प्रश्न विचारला जाणार, याला स्टार मार्क करून ठेवू शकता. कोणत्या देशाबद्दल बोलण्यात आलं? नेपाळबद्दल. नेपाळ नवीन अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, नवीन पंतप्रधान बनले सुशीला कार्की, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू, चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. अलीकडेच कोणत्या देशाने देशाअंतर्गत AI virtual मंत्री नेमलेला आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अल्बेनिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी अल्बेनिया देशाने काय केलं आहे? त्या देशाच्या अंतर्गत AI virtual मंत्री मिनिस्टर या ठिकाणी नेमलेला आहे. ज्या AI virtual मंत्र्याचं नाव काय आहे? तर DA ला. काय नाव आहे? DA ला. ठीक आहे, कशासाठी? तर सरकारी भ्रष्टाचार रोखण्यासाठी. अल्बेनियाने सार्वजनिक खरेदीवर देखरेख करण्यासाठी हा मंत्री या ठिकाणी नेमलेला आहे. डिजिटल कॅबिनेट मंत्री म्हणून या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. आणि DA ला हे नाव का दिलं आहे? तर ज्याचे नाव अल्बेनियनमध्ये सूर्य असा या ठिकाणी त्याचं नाव होतं आणि त्याला या ठिकाणी जे काही खरेदीवरील देखरेख असणार आहे, सार्वजनिक खरेदीवरील देखरेख कोणाची? तर गव्हर्नमेंटची, त्याच्यावरती त्याचं लक्ष ठेवण्याचं काम असणार आहे. पुढचा प्रश्न, डिस्कॉर्ड प्लॅटफॉर्मवरती झालेली जगातील पहिली निवडणूक ही कोणत्या देशामधील आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, परत एकदा नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी हे जे काय डिस्कॉर्ड सर्व्हरचं नाव काय आहे असं विचारलं तर युथ अगेन्स्ट करप्शन, बरोबर. आणि जेनजी आंदोलकांनी डिस्कॉर्ड चॅट ॲपवरती अनौपचारिक मतदान केले आणि डिस्कॉर्ड सर्व्हरवरती 7713 7713 मते टाकण्यात आली, ज्याच्यामध्ये 62% जास्त पाठिंबा कोणाला मिळाला आहे? सुशीला कार्की यांना. आणि त्यांनी नुकतंच या ठिकाणी पंतप्रधान पदाचा या ठिकाणी शपथविधी पूर्ण केलेला आहे. पुढचा प्रश्न, जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहे? तर आपल्या भारताने पर्याय क्रमांक डी एकूण 4 पदके जिंकलेली आहेत. किती पदके? 4 पदके. आणि या 4 पदकांमध्ये 2 सुवर्ण पदक आहेत, एक रौप्य पदक आहे आणि एक कांस्य पदक आहे. तुम्हाला खास करून लक्षात ठेवायचं आहे 2 सुवर्ण पदकाबद्दल. त्यांची नावे आहेत मीनाक्षी हुडा आणि जैस्मिन लांबोरिया. आणि प्रश्न का महत्त्वाचा आहे? इतिहासातील ही पहिलीच वेळ होती जेव्हा पुरुष आणि महिला दोन्ही स्पर्धा एकत्रितपणे एकाच स्थळी आयोजित करण्यात आलेल्या होत्या.
पुढचा प्रश्न, चौथ्या क्रमांकाची कोस्ट गार्ड ग्लोबल समिट कोणत्या शहरामध्ये आणि देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक सी रोम, इटली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8070 कोटी खर्चून बांधलेल्या बैराबी सैरांग रेल्वे मार्गाचे उद्घाटन केलेले आहे. तर हा जो काही रेल्वे मार्ग आहे कोणत्या राज्यामध्ये आहे? 100% प्रश्न विचारला जाणार. तर पर्याय क्रमांक बी मिझोरम या राज्याच्या अंतर्गत हा रेल्वे रूट आहे, ज्याचं नाव आहे बैराबी सैरांग रेल्वे मार्ग, ज्याचं नुकतंच इनॉग्रेशन करण्यात आलं आहे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. कोणत्या राज्यामध्ये हा रेल्वे मार्ग? तर मिझोरममध्ये. तर जाता जाता मिझोरमबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना 20 फेब्रुवारी 1987, मुख्यमंत्री लाल दुहोमा, राज्यपाल VK Singh, राजधानी ऐजवाल. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान मुरलेन आणि ब्ल्यू माउंटेन आणि दोन महत्त्वाचे धरण सेरलुई आणि तुई रियाल. शेवटचा प्रश्न, राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल म्हणून नुकतीच शपथ घेतलेली आहे? तर कन्फ्युजन होऊ शकतं बऱ्याच जणांचं. 22व्या क्रमांकाचे गव्हर्नर, 22व्या क्रमांकाचे महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून त्यांनी नुकतीच शपथ घेतलेली आहे. जाता जाता दोन पॉईंट लिहून घ्या. राजभवनातील दरबार हॉल या ठिकाणी झालेल्या शपथविधी सोहळ्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायमूर्ती झालेले आहेत श्री चंद्रशेखर यांनी त्यांना राज्यपाल पदाची शपथ दिली. तर राज्यपाल श्री देवव्रत आचार्य देवव्रत जे आहेत यांनी संस्कृत भाषेतून शपथ घेतलेली आहे, ओथ घेतलेली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत सरकारच्या कोणत्या उपक्रमाला जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ म्हटलं जात आहे? वन धन योजना, आदी संस्कृती, डिजिटल इंडिया की एकलव्य स्कूल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.